36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील अंजनगाव दर्यापूर मतदारसंघातील आमदार गजानन भाऊ लवटे यांचे मत जाणून घेतलं असता त्यांनी मत व्यक्त केलंय. अमरावती विमानतळाला आघाडी सरकारनं पंजाबराव देशमुख यांचं नाव जाहीर केलं होतं. वेळेवर प्रशासनानं जाहीर केलेलं होतं, पण वेळेवर बदलण्याचा काही लोकांचा डाव होता. पण जनतेच्या मनातील, महाराष्ट्राच्या मनातील, अमरावतीकरांच्या मनातील पंजाबराव देशमुख यांचं नाव पाहिजे होतं, असं मत आमदार गजानन भाऊ लवटे यांनी व्यक्त केले. यावेळी उपस्थित प्रमोद भाऊ दाळू, रमेश भाऊ सावळे, मुन्ना भाऊ खाडे, दत्ता पाटील मोरे, प्रकाश भाऊ गोळे, तायडे, अनिकेत खाडे, भांबूरकर मान्यवर उपस्थित होते.
विमानतळ अमरावतीला होणे ही सर्वात महत्त्वाची आनंदाची बाब आहे आणि ज्यांनी विमानतळाला होण्याकरता ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्व लोकप्रिय नेत्यांचे आम्ही अभिनंदन करतो. विमानतळाला नाव देण्याबाबत खासदार बळवंतरावजी वानखडे यांनी मागणी केली होती. त्याचप्रमाणे या अमरावती जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकांची इच्छा होती की भाऊसाहेब पंजाबराव देशमुख जे देशाचे पहिले कृषीमंत्री राहिलेले आहेत, त्यांनी शिवाजी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून एक जाळं विदर्भात पसरवलेलं आहे. अशा एक समाजातला माणूस, त्यांचं भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचं नाव विमानतळाला देण्यात यावं असं मागणी असताना भाजपचा एकेकोरपणा, या सत्ताधारी पक्षाचा फक्त एकेकोरपणा, आपसापसात भांडणं कसे लागतील हा हेतू नजरेसमोर ठेवून कोणतंही नाव मागणी नसताना गुलाबराव महाराजांचं नाव दिलं. आमचं गुलाबराव महाराजांबद्दल आमच्यात श्रद्धा आहेच, परंतु फक्त हे राजकीय लोकांची षडयंत्र आहे की आपसात लढा लावणे आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या नावाला डावा.
गोष्ट झालेली आहे आणि आपल्या रुग्णांसाठी ही एक व्यवस्था चांगली झालेली आहे. याच्यामुळे आणखी आपला विकास वाढेल आणि आपल्या अमरावती जिल्ह्याचा आणखी भरभराटीनं विकास होईल असं मला वाटतं.
प्रशासनाने पंजाबराव देशमुख विमानतळाला नाव देण्याचं कबूल केलं होतं अशी चर्चाही होती, पण ते नावाबद्दल तुमचं मत काय आहे याबद्दल?
महाविकास आघाडीनं डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचंच नाव दिलेलं होतं, पण काही कालांतरानं त्या आता सत्तेतल्या लोकांनी ते नाव घेतलं नाही. हे आता सत्तेतला तो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. याच्यासाठी आमचे मोठे मंडळी, मोठे नेते यावर भाष्य करणारच आहे. मी एक या मतदारसंघाचा आमदार म्हणून सांगतो, पण आमचे डॉक्टर पंजाबराव देशमुख हे कृषी मंत्री हे असल्यामुळे यांचं नाव तिथं घेण्यास काही हरकत नव्हती, घ्यायलाच पाहिजे होते असं माझं मत आहे.
आज जे आमदार साहेबांच्या इथं मुलाखत झाली, आमदार साहेबांनी स्पष्ट मत व्यक्त केलं आणि विकासाच्या बाबतीत केलं. पंजाबराव देशमुख हे घटना समितीचे सदस्य होते आणि पंजाबराव देशमुख हे खरोखर भारतातलं एक कृषीमंत्री व्यक्तिमत्व चांगलं होतं. त्यांच्या नावाच्या विषयी सर्व अमरावती परिसरात नव्हे तर संपूर्ण विदर्भ, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एक आदर होता की बाबा नाव मिळेल. याने खरोखर अमरावती विमानतळाला एक नवी चेतना मिळाली असती, एक आदर्श निर्माण झाला असता. पण सरकारनं तो निर्णय फिरवला. अजूनही वेळ गेलेली नाही. अजूनही देशमुख साहेबाच्या खरोखर आपण मरणोत्तर ज्या खरोखर ज्या गोष्टी आहेत त्या जर केल्या तर खरोखर आपल्या देशामध्ये एक ममते समतेचं एक वातावरण निर्माण होईल आणि पंजाबराव देशमुखाचं याचं नाव जाहीर झालं पाहिजे असं आमचं मत आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.